नारी शक्तीच्या पायावरती डोकं ठेवून मी आज एक आनंद व्यक्त करतो. माऊली, तुम्ही आलात म्हणून या कार्यक्रमाची शोभा वाढली. आज मी जो काय आहे तो तुमच्या आशीर्वादामुळे आहे आणि मालकांना आमदार करायची जबाबदारी तुमची आहे. दोन्ही हातवरती आशीर्वाद द्या मालकांना, दोन्ही हातवर करून. बाई पण भारी आहे, बाई पण भारी आहे हे सांगायची गोष्ट नाही, जगायची गोष्ट आहे. आज तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत, पण माऊली तुमच्या आशीर्वादाची खूप गरज आहे, कारण की मालकांना आमदार करायचं आहे. रेडी सगळे? दिले. बाई पण भारी देवा, बाई पण भारी रे, बाई पण भारी देवा, बाई पण भारी रे, बाई पण भारी देवा, बाई पण भारी रे, बाई पण भारी देवा, बाई पण भारी रे. अरे संसार संसार जसा तवा तुऱ्यावर, आधी हाताला चटका मग मिळते भाकर. अरे संसार संसार जसा तवा तुऱ्यावर, आधी हाताला चटका मग मिळते भाकर. बाई पण भारी देवा, हात वरती. बाई पण भारी. चादर नाही पदर, बाई सुटला माझा पदर, बाईनी नव्हते भानात. बाई सुटला माझा पदर, बाईनी नव्हते भानात. आणि काळू बाईचं वार माझा भरलंय अंगात. काळूबाईचं वार माझ्या भरलंय अंगात. सुटला माझा पदर बाईनी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाईनी नव्हते भानात. आई राजा उधळ उधळ आणि काळूबाईचं वार माझ्या ही लईनी झालं भोंगुया आणि कस काय अंगात आणतीया. गार डोंगराची हवा बाईला सोसना गार गार डोंगराची हवा सोसना. कुठला रस्ता कुठे, तो व्हिडिओ बघितला का ते रस्त्याचा असते भूताचा, तशी केस सोड बघितलं असेल ना इशारा, त्यांना कळलं असेल असं. तर आदित्य ह्या गुलाबी साडीवाला एक टीक मार. मिले हो अभी तुम ना जाना कि दिल बन गया है तुम्हारा, जरा जरा फिर से कहना. तेरे दिल की धड़कने मैं दिल में बसा लूंगा, मेरा दिल कहना तुझे अपना बना लूंगा. जरा फिर से कहना, राजा को रानी से प्यार हो गया, पहली नजर में पहला प्यार हो गया, तेरे जिगर दोनों घायल हुए, तीरे नजर दिल के पार हो गया.
राजा को रानी से प्यार हो गया.
तुझे देखा तो ये सागर में प्यार हो. कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच त्या गावची नाही आली उशीर मला.
कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू या रोची त्या रोची, बघून आले उशीर तुम्हाला. नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच
पाय काप्या नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू या रोडशी त्या रोडशी, बघत नाही आली उशीर तुम्हाला. नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू. कोळी पॅटर्न लाव. अग हिल हिल. थांबा, मी चालू म्हणल्याशिवाय चालू करू नका. आघ बाई आघ बाई, थांबा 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 वहिनी, गडबड करू नका, मी चालू म्हणलो नाही अजून. आघ बाई हा सांगताना दुसऱ्याला गप्पा मारत होते, आता त्यांना इच्छा काय करायचं. वाघ वा माझी मैना. रेडी? थांबा दोन मिनिटं. आघ बाई आघ बाई बाई आघ बाई. थांबा थांबा थांबा. प्रशांत मालकांना आमदार केल्याशिवाय विकास होणारच नाही. आघ बाई आघ बाई आघ बाई, प्रशांत मालकांना आमदार करणार निर्णय पक्काच हाय. आघ बाई आघ बाई आघ बाय बाय. चालू.
Bye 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 bye
सगळा दिलबर शोभे नजर, त्याच्यासाठी जीव सुद्धा हाजीर. कुळू कुळू वाजत्यात पाय, मालकांना आमदार केल्याशिवाय पर्याय नाही. आघ बाई आघ बाई. स्टॉप स्टॉप. दुसऱ्याचा फोडा स्वतःचा वाचवा, जपून खेळा. आणि डोक्यात झालाय काटा किरा. चालू चालू. माझ्या.
स्टॉप. वहिनी आपण आउट झालात. माऊली माऊली आपण आउट झालात. माऊली माऊली आपण आउट झालात. तुम्हाला पुन्हा संधी देतो माऊली, पण आता थोडंसं आउट झालं. हा, किती जणी राहिले आता? एक दोन तीन चार पाच. आता एकच जण आउट होणार.
रशीच्या बाहेर जायचं नाही कोणी.
हे घ्या. काटा तीर एक आउट. Stop stop stop. हो आता फुटला. माऊली आपण जाऊ. आता तू ओके, हाताने फोडायचं आहे. भाऊ लक्ष द्या बरं का आता. वहिनी रेडी? ते गळ्यातलं वर आत घाला आता. मस्त कार्यक्रम तुमचा. डब्ल्यू डब्ल्यू एफ पार्ट पहिला, जिंकणाऱ्यांना पाच हजाराची पैठणी लगेच जिंकणारा मालकांच्या हस्ते. कळलं? आणि डोक्यात झालाय काटा तीर
कसा जीवाला देऊ मी हिरा, डोक्यात झाला काटा गिरा, कसा जीवाला देऊ मी धीरा.
माई करतोय
क्रांती आल्याशिवाय रंगायचं नाही.
रंगाचं नाही. हा वहिनी
अगं बाई, अगं बाई, अगं बाई, जातो बिना रंगायचं नाही.
नाही आउट.
रंगायचं नाही. पैठी पौर्णिमेचा
थांब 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 सोन्या सोन्या थांब रे राजा. पुन्हा द्यावं लागेल, पुन्हा द्यावं लागेल. संघच फुटलाय दोघींचा. द्या दोघींना असंच बरोबर.
आज भरून चालली माझी मंजुळा, दिसते दार खुळा. आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर आमचा जीव आहे गाडीवर. आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर आमचा जीव आहे गाडीवर. नाच जीवाला आमच्या करा. आज भरून चालली माझी मंजुळा, दिसते दार खुळा. आज भरून चालली माझी मंजुळा, दिसते दार खुळा. तुझ्या इशाऱ्यानं भरवा.
येस, तुम्ही हिंद केसरी झाले. आज भरून चालली माझी मंजुळा.
चालली माझी मंजुळा, दिसते दार खुळा.
काय सांगाल, कसं वाटलं मालकांना? काय सांगाल? मालकांनी आज महिलांना संधी दिली आहे, एक व्यासपीठ दिलंय महिलांना.
छान वाटायला लागले. मालकांसाठी मी नाव घेते. सोन्याच्या ताटा ताटात चांदीची चैन, ज्ञानेश्वराचं नाव घेते, प्रकाश परिचारकांची बहीण.
हा बात आहे, धन्यवाद माऊली. काय सांगायला नाही माऊली, पाय नका माऊली, माऊली नको. काय सांगाल आता आमदारकी जवळ आली आहे, काय त्याच्याबद्दल?
काय नाही, परिचारकांनाच आम्ही निवडून देणार. काही जरी झालं तरी त्यांनाच निवडून देणार, त्यांनाच माझं मत, आमच्या घरातलं सगळ्यांचं मत त्यांनाच.
क्या बात आहे, टाळ्या वाजवतात. हा निश्चय करायचा आपल्याला, आपल्याला मालकांना निवडून आणायचं आपल्या भागाच्या सर्वांगीण विकासासाठी. आज जशी महिलांना संधी मिळाली तशी पुन्हा एकदा तालुक्याचं नेतृत्व करण्याची संधी आपल्याला विधानसभेत आदरणीय मालकांना द्यायची आहे. धन्यवाद माऊली. दुसरं बक्षीस आणा. येस माऊली, तुम्हाला ही सदिच्छा भेट. ह्या दोघींना पण फायनल राऊंड मध्ये घ्या. बस, दोघं पण अभिनंदन. या बाजूला.
तुझं पैंजण वाजते पायात, हसते गोड गालात, ड्रायव्हर गेर प्रेमात, नाचायला लागला जोमात, नाचता नाचता आता धडकत्या वाजना, नाचता नाचता
मस्त मस्त टाकू नको
ए तुझ्यामुळे झाला राणी माझ्या नशी. थांबा थांबा. आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर आमचा जीव आहे गाडीवर, आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर आमचा जीव आहे गाडीवर, नांदेची बारा.
काय सांगाल माऊली, आज तुम्ही जिंकलात, बरं तुम्ही हरलात नाही, तुम्ही पण फायनलला गेलात. काय सांगाल, आज मालकांनी कार्यक्रम ठेवला?
परिचारक साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांनाच आम्ही निवडून देऊ.
धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या वाजल्यात. तुम्हाला वाटलं होतं का तुम्ही पैठणी जिंकाल? तुम्ही बघत आहे की कड करता, तुम्ही इकडे बघून ह्यांना फुगा फोडला, मला कळलं म्हणलं नेमकं ह्यांनी फोकस
वाट मला पण वाटलं होतं.
का त्यांचा अंदाज लागत नव्हता कुठं बघते त्या का भांडकुदळे आहेत का?
माहिती मला काय नाही.
हा, काय वाटलं होतं, जिंकायला वाटलं होतं?
नाही नाही.
ओळखता का ह्यांना?
हो.
नाही तेव्हा म्हणजे घरच्या घरातच कुस्ती झाली म्हणायचं. बरं, हां, काय सांगाल मालकांना, आज जिंकले तुम्ही पैठणी?
मालकांना सर्वात आधी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही काय बचत गट चालवता का हो? नाही, शुद्ध बोलताय हो. बचत गटाच्या माऊली लय भारी बोलत असतात. हा, वाटलं मला. बरं, हां,
आणि ह्या निवडणुकीत आम्ही त्यांनाच आमदार म्हणून निवडून देऊ.
आजचा हा कार्यक्रम ठेवला त्याबद्दल काय वाटतंय?
खूप छान आहे, महिलांसाठी प्रोत्साहन देणारा हा कार्यक्रम आहे. हा असा कार्यक्रम होईल असं वाटलंच नव्हतं. ही दुसरी वेळा मंगळवेढ्यात असा कार्यक्रम होण्याची.
आणि याचा मान आदरणीय मालकांना जातोय, त्याबद्दल एकदा मालकांसाठी टाळ्या वाजू द्यात. येस, अभिनंदन. दोन्ही पण फायनलला पोहोचला, दोघींचंही मनापासून कौतुक आहे. ओके.